Hello जी, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मी मस्त मजेत. मी आज आले औषध मारा रानात. काल पेरणी झाली तेव्हा इकडे, काल इकडे पेरणी झाली आणि मी आज आले औषध माराय. म्हणजे बऱ्यापैकी औषध मारून संपत आले, पण आता आठवले की आपण आज व्हिडिओ बनवायचा राहिला आहे. तर हे औषध आहे, दाखवतो तुम्हाला. हे औषध आहे, 10 पंपाचं केले मी, 10 पंपाचं औषध आहे आणि हा मी पंप भरून ठेवला आहे. हे आता घेऊन मारायला चाललो आहे. अजून एक 2 पंपाच राहिले, थोडंसं पिणार आणि मग घरला जाणार. तुम्हाला दाखवतो पंप कसा मारतोय मी. असा पंप मारतो मी, पूर्णपणे सगळीकडं असं पसरलं पाहिजे औषध, जेणेकरून तणकाट येणार नाही. तरी असं औषध मारतोय मी. टोटली सगळीकडं औषध असं फवारणी होत्या. हे असं फवारणी करून घेतोय आणि परत इकडं फवारणी करून आतल्या साईडला वरती या सरीला. तर एवढं फवारणी करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो सपवून. शेवट पंप राहिलाय, झालं की त्याचा मोकळा झालो. शेवट पंप राहिलाय, तर सपवतो आणि मग घरी जातो. घरातून मी ब्लॉग चालू केलं नाही, कारण कसं आहे, शेतातलं काम असलं की वेळ मिळत नाही, खूप गडबडीत असतो आपण सकाळी. झालं माझं पंप मारून, मी आता घरी चाललोय. सकाळी आलो होतो, सकाळी लवकर आलो होतो, आत्ता झालं पंप मारून, कारण की एकटा भरतो एकटा पंप उचलतो, त्यामुळे वेळ लागतो. आता मी चाललोय घरी, घरी भेटूया. रानात निघून आंघोळ केलो आणि थोडी झोप आली होती, कंटाळा आला होता म्हणून झोपलो आणि आता उठलोय. फोन आला होता कंपनीतून की पगार येऊन घेऊन जावा, तर पगार आणायला चाललोय, पगार घेऊन येऊया. आणि काय झालं होतं, मी एक महिन्यापूर्वी मी बजाजमध्ये जॉबला गेलो होतो, पण मी एकच महिना केला, कारण की मला काय तिथलं काम आवडाय नाही. असं नाही की चांगलं नाही, काम चांगलं, खूप चांगलं होतं, पण मी तिथे काम नाही केलं आणि मला ते काम आवडलं नाही, त्यामुळे मी ते काम बंद करून मी त्या जुन्या कंपनीत गेलो आणि त्यांचा पगार असतो आज, तर त्यांनी मला पगार न्यायला बोलवलं आहे, तर जाऊन पगार घेऊन येऊया आणि मग भेटूया. काल पेरणी केलो, पण पाऊस काय अजून पडलेला नाही. पेरणी केल्या केल्या पाऊस पडायला पाहिजे होता, पण पाऊस आलेलाच नाही. त्या पावसाची वाट बघतोय.
बघूया कधी येते, कारण की एक जरासं सरवाट झालं ना, जे सोयाबीन शेंगा पेरल्यात त्याला चांगलं असतंय, सरवाट लवकर झालं तर. जस्ट मी आता पगार घेऊन आलो घरी. तर माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की सांगा आजचा, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब लाईक शेअर करा, कमेंट करा चांगले चांगले. असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन भेटू परत, तोपर्यंत बाय बाय.